झाली आहे त्या संदर्भातली. मालवणमधला शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी महाविकास आघाडी आज मुंबईमध्ये जोडेमारो आंदोलन करणार आहे. हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडियापर्यंत महाविकास आघाडी मोर्चा काढणार आहे आणि त्यानंतर गेटवे ऑफ इंडियावरच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जोडेमारो आंदोलन केलं जाईल. पोलिसांची परवानगी नसतानाही महाविकास आघाडी आंदोलनावर ठाम आहे. दरम्यान Uddhav Thackeray, शरद पवार आणि सुप्रिया सुळे हुतात्मा चौकाकडे रवाना झालेत. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गेटवे ऑफ इंडिया पर्यटकांसाठी बंद करण्यात आलाय. हुतात्मा चौकातून आपले प्रतिनिधी वेदांत नेप सध्या आपल्यासोबत आहे. वेदांत, प्रतीक्षा आहे सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांची, थोड्याच वेळात ते तिथे पोहोचतील. काय वातावरण आहे सध्या तिकडे, कशी चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे?
आपण बघितलं मोठ्या संख्येनं इथे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते जमलेले आहेत. ज्या प्रकारे आवाहन केलं होतं की शिवप्रेमींनी इथे जमावं आणि जी घटना मालवणच्या राजकोट किल्ल्यावर घडलेली आहे त्याचा निषेध करावा आणि खास करून सरकारला जोडे मारो आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी व्हावा अशा प्रकारचं आवाहन हे महाविकास आघाडीकडनं करण्यात आलं. आणि त्यानुसार आपण बघतोय हुतात्मा चौक ज्या ठिकाणी हुतात्म्यांना अभिवादन करून या मोर्चाला सुरुवात होणार आणि पुढे गेटवेला हा सगळा मोर्चा जाणार आहे आणि त्यासाठी नेते जमायला सुरुवात झालेली आहे. एकामागे एक नेते येत आहेत आणि इथे आपण जर बघितलं तर सुप्रिया सुळे या ठिकाणी आलेले आहेत. थोड्याच वेळात Uddhav Thackeray सुद्धा या ठिकाणी येतील आणि सर्व महत्त्वाचे नेते आल्यानंतर अभिवादन इथे हुतात्मा चौकात झाल्यानंतर पुढे हा सगळा जो मोर्चा आहे, सगळं आंदोलन जे आहे ते पुढे गेटवे ऑफ इंडियाला जाईल. मात्र अनेक ठिकाणी बॅरिगेटिंग आणि त्यामुळे
सुप्रिया सुळे या हुतात्मा चौकामध्ये पोहोचलेल्या आहेत. थोड्याच वेळात शरद पवार, Uddhav Thackeray देखील इकडे पोहोचतील आणि त्यानंतर मोर्चा सुरू होईल. मोर्चा गेटवे ऑफ इंडियापर्यंत जाणार आहे. त्या पार्श्वभूमीवर गेटवे ऑफ इंडिया परिसरामध्ये पर्यटकांना बंदी करण्यात आली आहे.
आपण बघतोय सुप्रिया सुळे असतील, राजेश टोपे असतील, हे सगळे आता या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि सर्व महत्त्वाचे नेते आल्यानंतर मी जसं सांगितलं की आंदोलनाला सुरुवात होईल.
हो
पोलिसांची परवानगी या आंदोलनाला नाही आहे, त्यामुळे हुतात्मा चौकाचा जो परिसर आहे तिथेच बॅरिगेटिंग केलेलं आहे. कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना इथेच आंदोलन त्यांनी करावं अशा प्रकारचं आवाहन करण्यात येते. सुप्रियाताई, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, त्यासोबतच शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस हे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र आलेत आणि आतमध्ये जिथे बॅरिगेटिंग केलेलं आहे तिथे आतमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी जमावं अशा प्रकारचं आवाहन पोलिसांकडून केलं जातंय.
हो वेदांत, आपण दृश्य पाहतोय की पोलिसांनी